नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळातर्फे बांधकाम कामगारांना 30 प्रकारच्या गृह उपयोगी वस्तूंचा संच म्हणजेच संसार उपयोगी संच म्हणजेच भांडी वस्तू संच जो आहे तो अगदी मोफत दिला जात आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता या घरेलू कामगारांना शासनाकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे मित्रांनो, आता या घरेलू कामगारांना जे काय बांधकाम कामगार आहेत घरेलू, त्यांना 10,000 रुपयेसुद्धा मिळणार आहेत आणि ते सुद्धा त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. याबाबतसुद्धा शासनाकडून अधिकृतपणे GR काढण्यात आलेला आहे. तो GR सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या GRमध्ये कोणकोणती माहिती दिली आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्यासोबत या गृहोपयोगी वस्तू संचासोबतच 10,000 रुपये घेण्यासाठी कामगारांना नेमके काय काय करावं लागणार आहेत, तसेच त्यांना 10,000 रुपये दर महिन्याला मिळणार आहेत का वर्षाला मिळणार आहेत, तसेच त्यांना कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत आणि कोणकोणते कामगार पात्र असणार आहेत याबाबत संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथून पुढे येणारे बांधकाम कामगारांच्या नवीन नवीन योजनेविषयी माहिती आपल्या चॅनलवरती मिळत राहते. ते पाहण्यासाठी तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे येणारे व्हिडिओ बांधकाम कामगाराविषयी योजने माहितीचे जे व्हिडिओ आहेत ते पण तुम्हाला इथून पुढे पाहायला मिळतील सर्वात अगोदर. नंतर मित्रांनो, या ठिकाणी माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी 10,000 रुपये घेण्यासाठी कोणकोणते कामगार हे पात्र असणार आहेत, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, त्याला अटी नियम काय आहेत, नेमका अर्ज कसा करायचा आहे, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कामगारांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये 10,000 रुपये देण्याबाबतचा या ठिकाणी शासनाकडून अधिकृत GR काढण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हा GR 6 March 2024 रोजीचा काढण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी GRमध्ये नेमकं काय काय देण्यात आलं आहे ते आपण सर्वात अगोदर बघूयात. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत नोंदणीकृत घरेलू कामगार मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत हा GR आहे. मार्च 2024 रोजी काढण्यात आलेला हा GR या ठिकाणी तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता. शासन अधिसूचना दिनांक 3 नोव्हेंबर 2011 अन्वये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2008 अधिनियम दिनांक 3 नोव्हेंबर 2011 पासून संपूर्ण राज्यात लागू करण्यात आला आहे. सदर अधिनियमाच्या कलम 3 अंतर्गत राज्यस्तरावरील घरेलू कामगार कल्याण मंडळ दिनांक 12 ऑगस्ट 2011 रोजी स्थापन करण्यात आले आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी करता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम 2008 कलम 2011 वयाची 18 वर्षे पूर्ण केलेल्या परंतु 60 वर्षे पूर्ण केलेले नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केलेली आहे. तरी सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक 8 ऑगस्ट 2014 दिनांक 5/1/2023 व दिनांक 5/3/2023 अन्वये राबविण्यात आलेल्या सन्मान धन योजनेनंतर धर्तीवर घरेलू कामगाराच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मानधन योजना 2022 राबविण्यासाठी प्रतिवर्ष दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्षे पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजनेअंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी शासन निर्णय या ठिकाणी आपण बघूया. शासन निर्णयामध्ये काय दिलेलं आहे की महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्ष दिनांक 31 डिसेंबर रोजी या ठिकाणी पहा, प्रतिवर्ष दिनांक 31 डिसेंबर रोजीची वयाची 55 वर्षे पूर्ण केलेले जीवित नोंदणी असलेले पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत रुपये 10,000 रुपये एवढी रक्कम खालील अटीच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यातील DBTद्वारे जमा करण्यास शासनाने निर्णय घेतलेला आहे. किती दिनांक पहा, प्रतिवर्ष मिळणार आहे दिनांक 31 डिसेंबर. प्रतिवर्ष 31 डिसेंबर रोजी प्रतिवर्ष 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्ष पूर्ण केलेले जीवित 31 डिसेंबरला ज्यांचे वय 55 होईल अशा जीवित नोंदणी करत असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत रुपये 10,000 रुपये एवढी रक्कम खालील अटीच्या अधीन राहून त्यांच्या बँक खात्यामध्ये 10,000 रुपये DBTद्वारे जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी वयाचे 55 वर्षे पूर्ण केलेले जीवित नोंदणी असलेले पात्र घरेलू कामगारांना आता या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत प्रतिवर्ष 10,000 रुपये एवढी रक्कम ही दिली जाणार आहे. आणि यासाठी मित्रांनो काय अटी असणार आहेत तर आपण त्या अटी कोणकोणत्या आहेत ते जाणून घेऊयात. तर मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो यासाठी काय अटी आहेत तर त्या कोणकोणत्या अटी आहेत त्या आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही यापूर्वी जर ज्या लाभार्थींनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल तर तो लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र नसणार आहे. आता त्यानंतर लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी हा जीवित नोंदणीकृत व पात्र लाभार्थीची असल्याची विकास आयुक्त कार्यालयाने खात्री करून घ्यायची आहे. तसेच त्यानंतर खात्री करून घेतल्यानंतर अर्थसहाय्य तातडीने वाटप करण्यास सुद्धा या ठिकाणी दृष्टिकोनातून कामगार सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीची बाबत आवश्यक ते निर्देश निर्मित करावेत. त्यामध्ये मुक्त अधिनियमाचे कलम 15मधील तरतूद सर्व जिल्हास्तरावरील कार्यालयात प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा. तसेच मित्रांनो पुढील अट अशी आहे की सदर अर्थसहाय्य वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्याच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालय जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत म्हणजेच अप्पर कामगार आयुक्त, कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्याचे वाटप करण्याच्या वेळी अर्थसहाय्य वाटप करण्याच्या यावेत. त्याच्यानंतर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाच्या निधी हस्तांतरित करावा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळातर्फे प्रतिवर्षी म्हणजेच दरवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्षे पूर्ण केलेल्या जीवित नोंदणीत असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळातर्फे या ठिकाणी निधीतून महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मान योजनेअंतर्गत 10,000 रुपये एवढी रक्कम दिली जाणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला नक्की समजायचं असेल की 10,000 रुपये कशा प्रकारे मिळणार आहेत. तरी पण तुम्हाला एकदा आणखीन एकदा परत एकदा सांगतो की ज्यांचं प्रत्येक वर्षाला म्हणजे प्रत्येक वर्षाला दिनांक 31 डिसेंबर रोजी ज्यांचं वय काय 55 वर्षे पूर्ण होईल त्यांना जीवित पुन्हा पात्र घरेलू कामगार तसेच त्यांची नोंदणी ॲक्टिव्ह असायला पाहिजे, नोंदणी करत असायला पाहिजेत, अशा संपूर्ण बांधकाम कामगारांना या ठिकाणी 10,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डेबिटद्वारे दिले जाणार आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच बांधकाम कामगाराच्या नवीन नवीन योजना पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि माहिती जर थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण का अशाच बांधकाम कामगाराविषयी नवीन नवीन योजना आपल्या चॅनलवरती येत राहतात. तर मित्रांनो राहिला विषय गृहोपयोगी संचाचा, म्हणजेच तुम्हाला जे 30 प्रकारचे म्हणजेच 30 भांडे मिळणार आहेत, गृहोपयोगी संच मिळणार आहे, तो मिळणार का नाही? तर मित्रांनो तो पण तुम्हाला बांधकाम कामगारांना पुन्हा घरेलू कामगारांना तो गृहोपयोगी संच जो आहे तो मिळणार आहे, 100% मिळणार आहे. आणि बऱ्याच बांधकाम कामगारांनी कमेंटसुद्धा केलेत की सर आम्हाला घरेलू जो हे आहे गृहोपयोगी संच तो मिळाला नाही आणि आमच्या म्हणजेच बाकी कामगारांना काहींना मिळाला आहे आणि आम्हाला मिळाला नाही. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी योजना आहे गृहोपयोगी संचाची संसार सेट, ही जी योजना आहे ती 2 वर्षे सलग चालणार आहे आणि जे उर्वरित बांधकाम कामगार आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी गृहोपयोगी संच तो दिला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला तयारी ठेवायची आहे की तुमची नोंदणी ॲक्टिव्ह ठेवा, म्हणजेच रिन्यूला जर आली असेल तर रिन्यू करून घ्या. अशी इनॲक्टिवेट म्हणजेच तुमची जर नोंदणी रिन्यूला आली असेल आणि तुम्ही जर रिन्युअल नाही केलं तर तुमची नोंदणी इनॲक्टिवेट राहील, म्हणजे ॲक्टिव्ह राहणार नाही, सक्रिय राहणार नाही. ज्यांची नोंदणी सक्रिय असेल अशाच बांधकाम कामगारांना आणि घरेलू कामगारांना गृहोपयोगी संचाचा सेट दिला जाणार आहे. ज्यांना काय मिळालं आहे त्यांना काय डबल मिळणार नाही. आणि तुमच्या घरामध्ये जर डबल नोंदणी असेल, पती पत्नीची दोघांची नोंदणी असेल तर दोघांपैकी एक जणालाच या ठिकाणी हा सेट दिला जाणार आहे. आणि तुमची मुलाची जर नोंदणी असेल तर मुलाचं वय जर 18 वर्षाच्या पुढं असेल त्यांची सेपरेट नोंदणी असेल आणि त्यांचा जर विवाह झाला असेल तर त्यांनासुद्धा सेपरेट त्यांना गृहोपयोगी संच दिला जाणार आहे. तर मित्रांनो नक्की तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल की गृहोपयोगी संच मिळणार आहे सगळ्या बांधकाम कामगारांना. फक्त एवढंच आहे की दुसऱ्या टप्प्यात मिळेल, टप्प्याटप्प्याने मिळणार आहेत, एकटी सर्व बांधकाम कामगारांना काय मिळू शकणार नाहीत.
तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला समजेल असेल की बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच कधी मिळणार आहे, कोणकोणत्या कामगारांना मिळणार आहे आणि त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे 10,000 रुपये कोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहेत हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. की 31 डिसेंबर रोजी ज्यांची वयाची 55 वर्षे पूर्ण होतील अशा बांधकाम कामगारांना हे 10,000 रुपये मिळणार आहेत. तरी पण मित्रांनो तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटद्वारे विचारा, नक्कीच आम्ही त्या कमेंटचं उत्तर तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि मित्रांनो अशाच बांधकाम कामगाराच्या नवीन नवीन विषयी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की अशाच बांधकाम कामगाराविषयी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ ऑलरेडी बनवले आहेत आणि ते तुम्ही जाऊन पाहू पण शकता. स्पेशल प्लेलिस्ट केलेली आहे बांधकाम कामगाराची, त्या बांधकाम कामगाराच्या प्लेलिस्टमध्ये संपूर्ण बांधकाम कामगाराचीच व्हिडिओ बनवलेले आहेत. तिथं तुम्हाला नवीन नोंदणी कशी करायची आहे, कागदपत्रे कोणकोणते लागतात त्याच्यापासून ते तुम्हाला संपूर्ण लाभ, तुमच्या लग्न जर एखाद्या बांधकाम कामगाराचं विवाह झाला नसेल तर त्या विवाहासाठी, पहिल्या विवाहासाठी तुम्हाला पैसे मिळतात, ती फाईल भरता येते. तुमचे जर तुमचे मुलं शाळा जात असतील पाल्यांना, त्यांना शिष्यवृत्तीची लाभ दिला जातो, सहाय्य दिलं जातं. आणि तुमची मुलं जर MSCIT करत असाल तर ते MSCITचं जे खर्च आहे तो खर्च पण या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार महामंडळाकडून दिला जातो. इतकी सुविधा या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळातून झालेली आहे. आता तरी पण तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न असतील तर आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्कीच प्लीज सबस्क्राईब करा, कारण की असंच माहिती महत्त्वपूर्ण तुम्हाला माहिती सर्वात अगोदर मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे, तर तुम्हाला इथून पुढची माहिती मिळणार आहे. भांडे कोणाकोणाला मिळणार आहेत, कधी मिळणार आहेत, टप्प्याटप्प्याने तुम्हाला माहिती देत राहणार आहे. या ठिकाणी मित्रांनो अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.